महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
पुणे शहर पोलीस आयुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली फुरसुंगी पोलीस स्टेशनतर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी या धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. ही शर्यत फुरसुंगी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून सुरू होऊन खंडोबाचे माळ येथे सांगता झाली. या उपक्रमामध्ये मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी, पोलीस कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय संघटनेचे पदाधिकारी आणि युवक युवतींनी मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवला. या धाव उपक्रमाचे उद्दिष्ट राष्ट्रीय एकात्मता, सामाजिक सौहार्द आणि लोकांमधील ऐक्याची भावना दृढ करणे हे होते. धावपटूंनी एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणासह वातावरण भारावून टाकले. कार्यक्रमाचे आयोजन फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे, पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, A P I Nanasaheb Jadhav, A P I Kishor Pawar, P S I Khandare, P S I Shambhuraje Jadhav, P S I Dhumal, हवालदार निलेश गायकवाड, प्रसाद पवार तसेच फुरसुंगी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि सर्व स्टाफ यांनी उत्तमरित्या पार पाडला. यावेळी सहभागी सर्वांना प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. रन फॉर युनिटीसारखे उपक्रम समाजात एकतेचा संदेश देतात आणि नागरिकांमध्ये देशाभिमान जागवतात, असे मत यावेळी फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमोल मोरे यांनी व्यक्त केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.